नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तुम्ही ओळखली का? ओळखली नसेल तर सांगते, आजची माझी रेसिपी आहे ओव्याच्या पानांची भजी. हो, तुम्ही जर बनवली असतील, कधी खाल्ली असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि जर बनवली नसतील तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि करा आणि नक्की बनवा. ही बघा, मी माझ्या ताईने ओव्याचं झाड लावलं होतं, त्याच ओव्याच्या झाडाची मी आता पानं काढून घेत आहे. तसा तर पावसाळा चालूच आहे, पावसाळ्यामध्ये आपण विविध प्रकारची भजी खातो, गरम गरम कांदा भजी, बटाटा भजी, मिरची भजी. चला तर आज मी तुम्हाला ओव्याच्या पानांची भजी दाखवते. मस्त लागतात, छान कुरकुरीत होतात आणि टम फुगतात. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. इथे मी सर्व पानं काढून घेतलेली आहेत ओव्याची, ती मी आता स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि आपल्याला ही आता भजीसाठी जशी मोठी मोठी पानं पाहिजेत तशी मी आता काढून घेते. एकदम छोटी पानं घ्यायची नाही, तशी तर ही पानं एवढी पण मोठी नाही आहेत, पण मी जसे जेवढे मोठे असतील तसे पानं काढून घेतलेली आहेत आणि त्यांना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. पाहू शकता आता मी इथे धुवून घेते दोन ते तीन पाण्याने पानांना आणि त्याच्यानंतर इथे मी ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून ठेवून देणार आहे. हे बघा, आणि तुम्ही जर ह्या पानांची देठं काढायची असतील तर काढा, नसतील काढायची तर नका काढू. काय करायचे, नंतर पुन्हा एका भांड्यामध्ये पाणी टाकायचे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचे आणि ही पानं आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहेत. त्याच्यामुळे पानं एकदम टवटवीत होतात आणि भजी पण सुंदर होतात. हे बघा, आता इथे तुम्हाला देठ काढायचे असतील तर काढू शकता, नसतील काढायचे तर नका काढू. इथे मी देठ काढून घेतलेले आहेत पानांचे आणि आता ही पानं आपल्याला ह्याच पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. आणि दुसरीकडे आपण पीठ भिजवून घेणार आहोत भजीचं. त्यासाठी मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, ते घालून घेतले. त्याच्यानंतर एक चमचा मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, एक चमचा धना जिरा पावडर, थोडीशी हळद टाकायची, थोडंसं लाल तिखट टाकायचे, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आपल्याला जास्त सामान नाही आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपण बटाटा भजी किंवा वड्यांसाठी पीठ भिजवतो तसं पीठ भिजवून घ्यायचे आणि त्याच्यावर झाकून ठेवून द्यायचे आपल्याला दहा मिनटं. त्याच्यामुळे पीठ छान भिजलं जातं. दहा मिनटाच्या नंतर आपण भजी तयार करणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झाल्याच्या नंतर आता मिठाच्या पाण्यामध्येच ओव्याची पानं ठेवायची आहेत, अजिबात काढायची नाहीत. तशीच भजी आपल्याला तळून घ्यायचे आहेत. व्यवस्थित तेल गरम झाल्याच्या नंतर आपण भजी तळून घेऊयात. मस्त होतात, टम फुलतात आणि लागतातही चवीला खूप सुंदर. तर नक्की ही रेसिपी करून पहा. तसा तर पावसाळा चालूच आहे, मग पाऊस पडत असला तर भजींची आठवण ही होतच ना, सर्वांनाच होते भज्यांची आठवण आणि आवडतात ही सर्वांना. तर तुम्ही नक्की ही वेगळी भजी करून पहा आणि घरच्यांना पण खायला घाला. आता ही मी सर्व भजी दोन टप्प्यामध्ये तळून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, टम फुलतात आणि लागतात सुद्धा चवीला खूप सुंदर. काही सामान जास्त नाही आहे याच्यामध्ये, आपण अजिबात काही दुसरं ॲड करणार नाहो नाही आहे. आपण ह्याच्यामध्ये नाही तेल टाकलं किंवा इनो सोडा काहीही न टाकता ही भजी आपोआप मस्त असे टम फुलतात आणि तांदळाची पिठी टाकल्याने कुरकुरीत पण राहतात. फक्त जेवण करण्याच्या टायमाला ही भजी आपण गरम गरम तळायची आणि मग खायला घ्यायची. अगोदर तळून ठेवू नका, कारण की पानांची भजी असतात त्याच्यामुळे ते नंतर मऊ पडू शकतात. चला तर इथे रेडी झालेत आपली मस्त अशी ओव्याच्या पानांची भजी. नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुम्हाला मी तोडून दाखवते. पाहू शकता आतूनसुद्धा ते छान होतात, मस्त होतात. हे बघा, तर नक्की ट्राय करा आणि घरच्यांना करून खायला घाला. चला तर माझा हा व्हिडिओ आणि मी ही तयार केलेली रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि हो, एखादी कमेंट नक्की करा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.